चला मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त, आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण प्रत्येक वेळी एक वेगळा ब्लॉग बनवत असतो मित्रांनो. आणि मागच्याच वेळेस मी एक ब्लॉग बनवला होता की एक तुडतुडीचं झाड म्हणून होतं, त्या तुडतुडीच्या झाडाचा मी एक ब्लॉग बनवला होता. तर जे आपल्याला काही निसर्गातल्या काही वनस्पती आहेत त्या वनस्पतीची माहिती व्हावी आणि जवळजवळ ह्या सगळ्यांनाच वनस्पती माहीत असतात, पण बऱ्याच जणांना ह्या वनस्पती माहीत नसतात. म्हणून मी प्रत्येक वेळी एक एक असा हा व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, आज मी आलो आहे सकाळ सकाळ वॉकिंगला आलो आहे, पळण्यासाठी आलो आहे, थोडी एक्झरसाईज केली आणि मला या ठिकाणी एक झाड भेटलं, रुईचं झाड. तर त्याचे मित्रांनो एवढे फायदे आहेत की तुम्हाला, म्हणजे मला जेवढे माहिती आहेत तेवढे मी सांगतो, कारण मी गावातला, खेडेगावातलाच आहे आणि त्याचे फायदे काय काय आहेत हे मी तुम्हाला सांगतो आहे. पण जर माझ्याकडे एखादा कुठला चुकून फायदा राहिला असेल तर मग नक्कीच कमेंटमध्ये सांगा की आणखीन याचा एक फायदा असा आहे. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत, बघणार आहोत. या ठिकाणी मला एक रुईचं झाड दिसले, तर त्या ठिकाणी आपण जायचं आहे आता. मी तुम्हाला जाऊन दाखवतो आता तिथं रुईच्या झाडाचे फायदे काय काय आहेत आणि काय काय नाहीत. पहिल्यांदा तुम्हाला मी झाड दाखवतो मित्रांनो. तर ह्या लोकेशनमध्ये आल्यानंतर, या वातावरणात आल्यानंतर इतकं हिरवंगार आणि छान दिसतं, प्रफुल्लित वाटतं आणि सकाळ सकाळ चालायला आल्यानंतर एकदम छान वाटतं. एक झाड दिसलं रुईचं इथं, म्हणून मी एक छोटासा त्याचा ब्लॉग एक बनावा म्हणून तुम्हाला मी शेअर करतोय, कारण त्याचे फायदे, बरेच फायदे आहेत त्याचे, तुम्हाला मी दाखवतोय. चला आता रुईचं पहिल्यांदा मी झाड दाखवतो आणि झाड दाखवल्यानंतर मग त्याचे फायदे दाखवायला चालू करतो. तर मित्रांनो, हेच लोकेशन आहे आणि याच ठिकाणी मी फिरण्यासाठी आलो आहे. आणि जेव्हा मी इथून चालत चाललो होतो या रस्त्यानं, तेव्हा चालत जात असताना या रस्त्याच्या कडेलाच या ठिकाणी मला हे रुईचं झाड दिसले. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की मित्रांनो, हे रुईचं झाड याचे फायदे काय काय आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, हे जे रुईचं झाड आहे, हे ह्याचं पान, या पानाची आपल्याला कल्पना असेलच की या पानाचा उपयोग कुठं केला जातो. तर जेव्हा प्रत्येक शनिवारी मारुतीची पूजा करण्यासाठी जेव्हा आपण जातो, तेव्हा पूजा करायला गेल्यानंतर याच पानाची माळ आपण मारुतीला लावलेली असते, याच पानाची माळ आपण अर्पण करतोय. हे जे पान आहे हेच पान रुईचं आहे. तर तुम्ही म्हणसाल की हा व्हिडिओ हे आम्हाला तर सगळ्यांनाच माहीत होतं. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपण खेड्यामध्ये जन्म घेतला आहे, त्यामुळे खेड्यातल्या प्रत्येकाला माहीत असते, परंतु ज्यांचा जन्म शहरामध्ये मूळचाच शहरात झाला आहे त्यांना या गोष्टीची माहीत नसते. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ मी दाखवतो आहे. तर हा एक त्याचा फायदा झाला की रुईचं पान ज्यांना आपण ज्याची माळ मारुतीला आपण करतो ते हीच रुईचं झाड आहे मित्रांनो. त्याच्यानंतर त्याचा दुसरा फायदा, तर हा जो मित्रांनो तुम्हाला चीक दिसत असेल, ह्याला चीक आला आहे. तर हा जो चीक आहे, जर तुम्हाला एखादा काटा त्याचा रुतला असेल आणि जर तो काटा खोलवर असा मोडला असेल आणि त्या मोडलेल्या काट्याच्या ठिकाणी थोडंसं स्किन वरची काढायची, थोडीशी घासायची, थोडी स्किन त्याची वरची घासायची आणि त्या ठिकाणी हा जो रुईचा चीक आहे तो रुईचा चीक असा त्या स्किनच्या वर म्हणजे जिथं तिथंच आपण हे केलेलं आहे, टोकरलेलं आहे, त्या ठिकाणी हे टाकायचे. आणि काही वेळानंतर किंवा काही तासानंतर ती जागा जी आहे ती जागा आपल्या हातानं अशी दाबायची, म्हणजे जेणेकरून तो काटा आपण पिकला म्हणतो ना, पिकला जसं फळ पिकतं तसं ती जागा थोडी बधीर होते आणि पिकली जाते आणि त्याच्यातून अद्दर सहजरित्या तो काटा जो आहे हा मोडलेला काटा सहजरित्या बाहेर येतो. तर हा एक सगळ्यात मोठा फायदा आहे ह्याचा. आता हे काही सिटीतल्या लोकांसाठी नाही, सिटीतल्या लोकांना काही काटे मोडणार नाहीत, परंतु खेडेगावामध्ये ज्यांचा खेडेगावामध्ये जास्त काटे असतात, शेतानी आणि बांधावरती फिरावं लागतं, त्यामुळे खेडेगावात याचा फायदा होऊ शकतो. जर काटा मोडला असेल तर नक्कीच संध्याकाळी झोपताना जर संध्याकाळी हा चीक जर पायाच्या त्या जिथं काटा रुतला आहे, काटा मोडलेला आहे, रुतलेला नाही, काटा मोडलेला आहे, अशा ठिकाणी जर 2 टिपकं सोडले आणि संध्याकाळी झोपलं तर सकाळी उठल्यानंतर अद्दर दाबूनसुद्धा आपण तो काटा सहज बाहेर काढू शकतो. हा एक त्याचा फायदा झाला. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक फायदा की आत्ताची पिढी आणि हे सगळ्यात कॅल्शियम ह्या पिढींचं कमी होतं आहे, तर त्याच्यामुळे हाडे वगैरे दुखतात, सांधे दुखतात. तर सगळ्यात महत्त्वाचं की ही जी पानं आहेत, हे रुईचं पान, या रुईच्या पानाचा फायदा की हे जे पान आहे हे पान ह्याला थोडंसं तेल लावायचं आहे, खोबऱ्याचं तेल, आणि हे पान तव्यावरती शेकून घ्यायचं गरम. आणि गरम केल्यानंतर ही जी बाजू आहे वरची बाजू ही खालच्या वेगळ्या झाल्या, हे शिरा दिसतात, आणि ही वरची जी बाजू आहे ही वरची बाजू या गुडघ्याला दुखत असेल गुडघ्याला लावा, हाताच्या कोपऱ्याला दुखत असेल तर कोपऱ्याला अशी व्यवस्थित बांधा अशी, आणि रात्रभर बांधून त्याला ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परत सोडून काढा. सोडल्यानंतर तुम्हाला त्याचा नक्कीच फरक जाणवेल, कारण की इतकं आयुर्वेदिक आहे की आयुर्वेदामध्ये ताकद असते. थोडा उशिरा याचा इफेक्ट होतो, परंतु नक्कीच 100% फायदेशीर हे आहे. तर हा झाला दुसरा फायदा. त्याच्यानंतर आपण तिसरा फायदा बघूया. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत रुईची ही जी पांढरी फुलं आहेत, या पांढऱ्या फुलाचा फायदा काय. मित्रांनो, हीच जी फुलं दिसतात ही या फुलाचा फायदा सगळ्यात महत्त्वाचा आहे की ज्याला दम्याचा त्रास आहे त्या दम्याच्या त्रासासाठी हे फूल खूप उपयुक्त आहे. ही फुलं गोळा करायची, वाळवायची आणि वाळवल्यानंतर याची भुकटी करायची बारीक, आणि जेव्हा आपण ती भुकटी करतो तेव्हा हीच भुकटी मधासोबत एक 2 चमचे मध आणि भुकटी 1 चमचा घेऊन ती आपण सकाळी उपाशीपोटी प्यायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे की दम्यासाठी या फुलाचा उपयोग खूप फायदेशीर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मधमाशी जर चावली असेल तर मधमाशीचासुद्धा जो काटा आतमध्ये आपल्या शरीरात घुसलेला असतो, तो काटा घुसल्या जर निघत नसेल तर त्याच्यावरती सुद्धा हा जो रुईचा चीक आहे, हा रुईचा चीक टाकल्यानंतर तो काटासुद्धा सहजरित्या बाहेर असं दाबला, शरीराला आपण ज्या दोन्ही अंगठ्यानं दाबलं तर सहजरित्या बाहेर निघतो. त्याच्यानंतर आपल्या जर छातीमध्ये कफ झाला असेल जास्त कफ, तर कफ झाला असेल तर तो पण आपण जसं म्हटलं मगाशी की गरम करायचं, तव्यावरती गरम करायची आणि इथं बांधून ठेवायची. म्हणजे गरम करायचं पान आणि इथं त्याचा शेक द्यायचा छातीला. छातीला शेक दिल्यानंतर त्याच्यात आयुर्वेदामध्ये एवढी पॉवर आहे, एवढी ताकद आहे त्यात गुणामध्ये की तो कफसुद्धा आपला कमी होतो आहे. चला तर मित्रांनो, आजचे हे रुईच्या पानाचे फायदे होते. रुई ही आयुर्वेदिक आहे, याला कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. जर मित्रांनो माझ्याकडे आत्ता एवढीच माहिती होती, जर तुमच्याकडे आणखीन काही माहिती असेल तर मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे मला पण माहीत होईल आणि आपण ते दुसऱ्यांना पण शेअर करू. चला आजचा ब्लॉग इथंच थांबूया. धन्यवाद.